आज आहे ना इतक्या छान मी एक्सरसाइज दाखवणार आहे. सिनियर सिटीजन आहात तुम्ही, तुमच्यासाठी परफेक्ट आहे आणि तुमचं पोट इतकं वाढलेलं आहे की तुम्ही उठू शकत नाही, बसू शकत नाही आणि जास्त हालचाल शरीराची करू शकत नाही. तुमच्यासाठी परफेक्ट हे एक्सरसाइज आहे. किती पण पोट वाढलेलं असू द्या तुमचं, चुटकीमध्ये कमी होणार आहे. 5-6 दिवसामध्ये तुम्हाला चांगला असा रिझल्ट भेटणार आहे. फक्त 3 ते 4 स्टेप मी दाखवणार आहे, त्या आपल्याला कंटिन्यू करायच्या आहेत. थोडंफार खाण्यावरती कंट्रोल करायचं आणि ही प्रॅक्टिस मी दाखवणार आहे, ही आपल्याला कंटिन्यू एक महिनाभर ट्राय करत राहायची. खूप चांगला रिझल्ट भेटणार आहे. किती पण पोटाचा घेर वाढलेला सुद्धा अगदी कमी होणार आहे. आणि कुठे जायचं नाही आपल्याला, कुठे असं वेगळं काहीच नाही करायचं, एकाच जागेवरती बसायचंय. एका जागेवरती बसूनच आपल्याला सगळ्या प्रॅक्टिस करायच्या. 3 ते 4 प्रॅक्टिस असणार आहेत फक्त आजच्या. आणि ह्या मी तुम्हाला 10-10 वेळेस करून दाखवते. तुम्ही याचे प्रत्येक एक्सरसाइजचे 4-4 राऊंड करायचे आरामामध्ये. काहीच करायचं काम नाही पडणार आहे दुसरं, तुम्हाला दुसरं कोणत्याच एक्सरसाइज करायचं काम पडणार नाही. या जर प्रॅक्टिस तुम्ही कंटिन्यू चालू ठेवल्या तर खरंच सांगते, अगदी पोटाचा घेर आहे ना मस्त आपला कमी होणार आहे एवढ्याच प्रॅक्टिसने. आता सर्वप्रथम करायचं काय, त्याच्या अगोदर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, चॅनलला लाईक करायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती मी असे daily exercise video, diet plan video, छान छान अशा वेट लॉससाठी काय गोष्टी फायदा करतात, ड्रिंक, रेसिपी सगळं घेऊन येत असते. आणि त्याच्या अगोदर तो स्क्रीनवरती एक नंबर पण दिसतोय, तो देखील नोट करून घ्या. तुम्हाला जर योगा क्लास जॉईन करत असतील माझ्यासोबत तर ते देखील तुम्ही करू शकता, घर बसल्या वजन कमी करू शकता. मी छान असा डाएट प्लॅन पण आणि वर्कआउट पण सगळं देणार आहे. तर चला सर्वप्रथम आपल्याला करायचं काय, कोणती एक्सरसाइज करायची. तर आता तुमचं पोट खूप जास्त आहे, तुम्हाला उठायला बसायला होत नाही, तर काय करायला पाहिजे आपण, तर अशा पद्धतीने फक्त आपल्याला पाय येत ना, जेवढे तुमच्याकडनं होतील तेवढे, जेवढे झाले तेवढेच करायचे, जास्त काही करायची जरूरत नाही. आता इथे हात वरती नेले, मोठ्या नाकाने श्वास घेणे सोडणे लक्षात ठेवायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड इथे जाऊन आपल्याला होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड रिलीज. आता मी 10 वेळेस दाखवलेली तुम्हाला, स्टार्टिंगला 10-10 वेळेसची अशी 4 राऊंड बनवायची. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. याच्यासाठी आपला इकडचा फॅट पण आपल्याला कमी करायचा असेल तर आपण अशा पद्धतीने पाय फोल्ड आणि 1 2 3 4 अँड 5, इथे होल्ड, 1 2 3 4 5 रिलीज. मी 5 वेळेस दाखवले, तुम्ही 10-10 असे 2 4 राऊंड करायचे. 1 2 3, 4, 5 अँड इथे होल्ड. 1, 2, 3, 4, 5, रिलीज. आता आपल्याला परत या पोजवरती यायचंय. आपल्याला करायचं चक्की आसन. खूप जास्त फायदा भेटतो आपल्याला आपल्या पोटासाठी पण आणि आपल्या इकडच्या फॅटसाठी पण. हा घेर आपला लवकर कमी होतो आणि आपल्या मांड्यांवरती पण चांगला फायदा भेटतो. स्ट्रॉंग होतात मसल आपले ह्याच्याने. आता उजव्या पायापासून सुरुवात करायची, पूर्ण झोकून जायचंय आणि अशा पद्धतीने पाठीमागे यायचं. 1, 2, 3. ज्या पद्धतीने आहे ना त्याच पद्धतीने करायचा प्रयत्न करायचा. इथे कंबर पाठ सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा, हात सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा, पाय सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा, तेव्हा जास्त फायदा भेटतो आपल्याला कोणत्याही एक्सरसाइजचा. ते 8, 9, इथे श्वास नॉर्मल ठेवायचा. 10. आता 10 वेळेस या एका साईडला करून झालं, उजव्या साईडला, डाव्या साईडला. 1, 2. सोपे एक्सरसाइज आहेत, करायला काहीच हरकत नाही आणि एकाच जागेवरती बसून करायचे. 4, 5, 6, 7, 8, 9 अँड रिलीज. 10 वेळेस करून झाली दोन्ही साईडला 10-10 वेळेस. एक मोठा श्वास घेऊन ब्रेक घ्यायचा 5 सेकंदाचा. नेक्स्ट एक्सरसाइज चालू करायची. आता पाय थोडेसे आपल्याला जोडून घ्यायचे अशा पद्धतीने. आता हात आपल्याला असे करून घ्यायचे आणि हात वरती न्यायचे. मोठ्या नाकाने श्वास घेतलेला आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. स्लोमध्येच करायची, घाई नाही करायची. अँड 10. आता रिव्हर्स जायचं आपल्याला ह्याच पोझिशनवरती. 1, 2, 3, 4. माझ्यासोबत तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, नंतर परत ट्राय करू शकता. 6, 7, 8, 9 अँड 10. 11 वेळेस जातो आपल्याला अशा पद्धतीने इथे. असे हात तुमचे जेवढे होतील तेवढे तुम्ही इथे होल्ड करायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 अँड रिलीज. खूप जास्त फायदा करणार आहे आपल्याला.
फक्त आपल्याला हीच प्रॅक्टिस करायची आहे, कंटिन्यू करायची आहे. एक महिनाभर करून बघा, तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल पोटासाठी तुमच्या. खास करून जर तुम्ही सिनियर सिटीजन आहात, तुमच्याकडनं जास्त उथलपुथल होत नाही, पोटाचा घेर कमी करायचा आहे तुम्हाला, किंवा तुम्ही ठीक आहे तुमचं वय कमी आहे पण पोटच जास्त वाढलेलं आहे, ऑपरेशन झालेले, काय प्रॉब्लेम आहेत तुम्हाला, त्याच्यामुळे तुमचं पोटच खूप वाढलेलं आहे, तर तुम्ही ह्या एक्सरसाइज सहज करू शकता. आता तुमचे ऑपरेशन झालेले 6 महिने झालेले, तुम्हाला 4 महिने झालेले, तुम्ही एक्सरसाइज करू शकता आरामामध्ये, याच्यामध्ये काय असं नुकसान होणार नाही. तर नक्कीच करायचे आहेत. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचा पण आहे कमेंटमध्ये, लाईक करायला विसरू नका. आता नेक्स्ट व्हिडिओ मी उद्याचा घेऊन येणार आहे, तर आपल्याला अशा स्टेप दाखवणार आहे की त्याच्यामध्ये होल्ड कसं करायचं. तर तो व्हिडिओ जर तुम्हाला हा पण पाहिजे असेल आणि त्याच्यासोबत तो पण तुम्ही जर केलाय ना, अजून चांगला तुम्हाला फायदा भेटू शकतो. तर भेटूया परत उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.